कर्मचारी कार्यालयात वेळेवर हजर होण्यासाठी बुलढाणा तहसीलदारांनी लढवली अनोखी शक्कल. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. शासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी उशिरा येतात किंवा हजर राहत नसल्याची बऱ्याचदा ओरड केली जाते. मात्र कार्यालयात कर्मचारी वेळेत हजर व्हावेत यासाठी बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी एक नवीन संकल्पना राबवायला सुरुवात केली आहे. शासकीय कार्यालयांच्या वेळी सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत असून बुलढाणा तहसील कार्यालयातील तहसीलदारांसह सर्व कार्यरत कर्मचारी ठीक 9:45 वाजता हजर होतात आणि 10 वाजता तहसीलदारांच्या दालनामध्ये महाराष्ट्र गीतानं दिवसाच्या कामकाजाची सुरुवात केली जाते, ज्यामुळं कर्मचाऱ्यांना एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. या अनोख्या उपक्रमामुळे सर्व कर्मचारी वेळेवर कार्यालयात हजर होत असल्यानं तालुक्यातून आलेल्या नागरिकांची कामं गतीनं होत आहेत. राज्यातील तहसील कार्यालयातील ही पहिलीच संकल्पना असून इतर कार्यालयांमध्ये देखील अशा पद्धतीनं उपक्रम राबवल्यास शासकीय कामकाज गतिमान होऊन लेटलतीफ कर्मचाऱ्यांना नक्कीच आळा बसणार आहे.
सर, आपल्या तहसील कार्यालयामध्ये एक नवीन संकल्पना जी आहे ती आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे, नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. काय नेमकी संकल्पना आहे आणि काय त्याच्या मागचा उद्देश आहे?
मी बुलढाणा येथे तहसीलदार म्हणून रुजू झाल्याच्या नंतर हे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरचं ठिकाण असल्यामुळे आणि शासनाने ठरवून दिलेल्या वेळेत सर्वांनी कार्यालयात रुजू होऊन जनसामान्यांची कामे वेळेत व्हावीत या उद्देशाने आम्ही इतर कर्मचाऱ्यांना विनाकारण रोज रोज तुम्ही उशीर का करता किंवा उशिरा येता असं विनाकारण बोलण्यापेक्षा सर्वांनी मिळून आम्हीच सर्व कर्मचाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण वेळेवर लवकरात लवकर येऊन 9:45चा वेळ आहे, 9:45ला सर्व हजर होतात आणि आपण 10ला प्रार्थना का घेऊ नये हा उद्देश मी सगळ्यांच्या समोर बोलून दाखवला आणि आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी तो मान्य केला आणि रोज आम्ही 10 वाजता सकाळी महाराष्ट्र गीत आपलं घेत असतो आणि त्यात एक सर्वांना स्फूर्ती चढते काम करण्याची, सर्वजण वेळेत हजर होतात आणि जनसामान्यांची कामे वेळेत होण्यासाठी मदत होते. या उद्देशाने आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे.
तुमच्या तहसील कार्यालयामध्ये एक नवीन संकल्पना जी आहे ती राबवण्यात येत आहे. काय नेमकी संकल्पना आहे?
मी देवानंद सुखदेव जागे, मी तहसील कार्यालयामध्ये महसूल सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. सप्टेंबर 2024 पासून या कार्यालयामध्ये रुजू झालो. तेव्हापासून माननीय तहसीलदार साहेब कुंभे साहेब यांनी महाराष्ट्र गीताने आमच्या तहसीलमध्ये एक प्रार्थना सुरू केली आहे. या अनुषंगाने सर्व कर्मचारी वेळेच्या आत या कार्यालयात उपस्थित राहतात. वेळेच्या आत उपस्थित राहिल्याला कोणत्याही अभ्यागतांची, कोणत्याही दिव्यांगाची कोणत्याच प्रकारची हेळसांड होत नाही. आलेल्या प्रत्येक लोकांची कामे वेळेच्या आत होतात आणि माननीय तहसीलदार साहेब अशा कोणत्याच कर्मचाऱ्यांना कोणत्याच प्रकारे त्रास देत नाही. त्या अनुषंगाने आमचे कर्मचारी म्हणजे सर्व वेळेच्या आत येऊन बाकीच्या नागरिकांची कामे वेळेच्या आत, नैसर्गिक आपत्ती असो, इतर प्रकारचे अनुदान असो, संजय गांधीचे अनुदान असो, कोणत्याच प्रकारच्या कार्यालयामध्ये तक्रार प्राप्त नाही आणि माननीय तहसीलदार साहेब यांच्यापासून कोणत्याच कर्मचाऱ्याला त्रास नाही आणि असाच उपक्रम सर्व तहसीलदार यांनी राबवावा अशी विनंती.
तुमच्या कार्यालयामध्ये एक नवीन उपक्रम जो आहे तो जिल्ह्यात पहिल्यांदा सुरू होतोय. काय तुमच्या भावना?
नमस्कार, आम्ही तहसील कार्यालयातील सर्व महिला आणि आमचे सर्व कर्मचारी आम्ही या कार्यक्रमामुळे खूप आनंदी आहोत आणि आम्हाला एक नवीन प्रकारची शिस्त लागलेली आहे की सगळ्यांनी 10 वाजता इथे येऊन आम्ही महाराष्ट्र गीत म्हणतो. सगळ्यांमध्ये आमच्यामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. त्यानंतर आम्ही सगळे 10 वाजता ऑफिसमध्ये उपस्थित राहिल्यानंतर येणारे सगळे अभ्यागत यांचं आम्ही व्यवस्थितरित्या कामकाज पूर्ण करू शकतो, त्याचं आम्हाला समाधान आहे. धन्यवाद.
Loknayak news.